आणि यानंतरची एक मोठी बातमी आहे, मध्य रेल्वेवरती आता रविवारी मेगा ब्लॉक असणार आहे. माटुंगा मुलुंड दरम्यानच्या रेल्वे वाहतुकीवरती आता परिणाम होणार आहे. सकाळी अकरा ते सायंकाळी चार पर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे आता मध्य रेल्वेवरती आता रेल्वेचा मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे आता रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांची गैरसोय होऊ शकते. माटुंगा मुलुंड दरम्यान रेल्वे वाहतुकीवरती आता सध्या परिणाम होण्याची चिन्ह आहे. मध्य रेल्वेवरती रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तांत्रिक कामामुळे हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असेल. माटुंगा ते मुलुंड दरम्यान हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक थोडीफार विस्कळीत होण्याची चिन्ह आहे.